आव्हाड साहेब, सुप्रिया सुळे यांना तुतारी आणि तुतारी आणि तुतारी वाजवणारा पुरुष असे दोन चिन्ह दिले गेले आहेत.
आपल्या पक्षामध्ये आल्यानंतर खडसे आमदार होते, मात्र आता ज्यावेळेस बघायला गेलं.
तुतारी दिलेली नाही त्यांनी. असं आहे की शेवटी सगळे यंत्रणाच त्यांच्या हातात आहे. काल बच्चू कडूचं बघितलं ना काय झालं, दिलेलं ग्राउंड आयत्या वेळेस काढून घेतलं. काल आमच्या इथे शरद पवारांची सभा होती, सकाळी त्यांनी तिथला दुसरे उमेदवार तटकरे यांना बाजूचं मैदान म्हणजे 10 मीटरचं अंतर नसलेलं मैदान दिलं. हे सगळं नॉर्म्सच्या विरोधात आहेत. काल जे पंतप्रधान बोलले, आतापर्यंत 17,000 लोकांनी कंप्लेंट केली इलेक्शन कमिशनला. काय करणार आहे इलेक्शन कमिशन? इलेक्शन कमिशन ज्या दिवशी त्यांनी सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसची गच्छांती केली, त्यांना निवडणूक आयोगाच्या निवडीपासून बाजूला ठेवलं, तेव्हाच समजलं की ही निवडणूक गेली. आज माझ्या अंदाजाने त्रिपुरामध्ये एक असा प्रकार घडलाय की 100% मतदान न होता EVM मशीनने 100% मतदान झाल्याचं दाखवलेलं आहे. ती बातमी कदाचित बाहेर आली असेल, मी ते गुगलवर वाचली होती सकाळी.
गडकरींच्या प्रचारामध्ये शाळकरी मुलांचा त्या ठिकाणी सहभाग होता. निवडणूक आयोगाने कारवाईचे आदेश दिलेले काय?
गडकरी येत ना ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
सर, खडसेंच्या बाबतीत काय मत आहे आपलं?
कारण सांगा साहेब.
खडसेंच्या बाबतीत आपलं मत काय आहे आता? खडसेंच्या बाबतीत काय मत आहे?
माझं कोणाबद्दलच मत नसतं. आपल्याला काय
परंतु त्यांनी पुन्हा एकदा भाजपचा हात त्या ठिकाणी पकडण्याची भूमिका घेतली.
इंडिव्हिज्युअल माणसाच्या विरोधात मी बोलत नसतो. मी एका विचारधारेच्या विरोधात बोलत असतो, मी शासनाच्या विरोधात बोलत असतो, शासन काय करतंय ह्याच्या विरोधात बोलत असतो. मी असे इंडिव्हिज्युअल खडसे काय करतात आणि सुरेशदादा जैन काय करतात हे माझं काम नाही.
ज्यावेळेस खडसे अडचणीत होतं, ज्यावेळेस शरद पवार यांनी त्यांना मदत केली, मात्र आता
परंतु पवारांनी त्यांना आश्रय दिलं, आमदारकी दिली.
ठीक आहे ना, दिलं. आता तुम्हाला समजतंय ना, ते जनतेलाही समजतं, ते आपण कशाला सांगायला हवं? जनता सुज्ञ हो. अहो, एवढ्या रणरणट्या उन्हामध्ये एवढे 50-60 हजार लोक येणं ही मस्करीची गोष्ट नाही आहे. हा आगडोंब, विरोधाचा आगडोंब कसा पसरलेला आहे हे दिसतंय ना.
विश्वास वाढला साहेब.
कोण काय करणार? सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट डायरेक्टिव्ह दिलेले आहेत की तुम्हाला हेट स्पीच जर दिसलं तर सुमोटो पोलिसांनी कारवाई करावं, असं सुप्रीम कोर्टाचं सायटेशन जजमेंट आहे. कोण विचारतो सुप्रीम कोर्टाला? सुप्रीम कोर्टाने निर्णय घेऊ नये म्हणून 600 वकिलांचा वापर करून त्यांच्या विरोधात एक अर्ज टाकला जातो, त्यांना पत्र लिहिलं जातं. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आत्ता बसलेल्या सुप्रीम कोर्टाच्या जजेसना अक्कल शिकवायला जातं. ही परिस्थिती बघितल्यानंतर आपण कुठल्या वळणावर चाललो आहोत हे लक्षात घ्या की आपण हुकुमशाहीकडे चाललो आहोत. संसदीय लोकशाही त्यांना मान्यच नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही आणली होती की विविध प्रांतातल्या प्रत्येक माणसाला आपल्या प्रांताचं संस्कार, संस्कृती, तिथले धोरणं ही लोकसभेत मांडता येतील, आपल्या प्रांताचा सुधार आणि राष्ट्राचा सुधार करता येईल, करून घेता येईल. हे त्यांना मान्य नाही. त्यांना एक छत्री अंमल हवा आहे.
एक चालकानुवृत्ती ही जी RSSची गोष्ट आहे, एक चालकानुवृत्ती, ती त्यांना अंमलात आणायची आहे.
सर, पार्थ पवार को Y+ सुरक्षा दी गई, क्या कहेंगे?
उनको Z+ दो यार, हमको क्या फर्क पड़ता है?
तो क्या ये नेशन का कुछ नुकसान नहीं है?
इलेक्शन का क्या नुकसान है? पुलिस कम हो गए, उतने पुलिस उनकी तरफ बढ़ गए, ठीक है, उसमें क्या होता है?
Thank you.